ॐ गं गणपतये गं गणपतये गं गणपतये नमः. ॐ गं गणपतये गं गणपतये गं गणपतये नमः. ॐ गं गणपतये गं गणपतये गं गणपतये नमः.
हॅलो नमस्कार, Shila's Marathi Vlog तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण पुन्हा भाऊंच्या शॉपला आलेलो आहे. मागच्या वर्षी आलो होतो. तर आपण पत्ता तर देणार आहे की हा एरिया कुठं आहे आणि या ठिकाणी कसे गणपती आहे, किती रुपयापासून किती हजारापर्यंत आहे. तर भाऊ आधी तुम्ही इथला पत्ता सांगा.
हा पत्ता आहे डी मार्टच्या समोर ब्रिज खाली, सेक्टर सेक्टर पाच, सेक्टर पाच ए, डी मार्टच्या समोर जो ब्रिज आहे खांदा कॉलनी न्यू पनवेल, त्या ब्रिजच्या सेंटरला आपण कारखाना उभारला आहे.
ब्रिजच्या खाली. ओके.
गेली वीस पंचवीस वर्ष आपला Nirmiti Kala Kendra.
आणि केंद्राचं नाव काय? Nirmiti Kala Kendra.
हां, Nirmiti Kala Kendra.
तर आपण आताची पण तुम्ही पहा, मागची पण आहे, तर ते तुम्हाला जसं पाहिजे तसे गणपती पण तुम्ही ऑर्डर देणार.
हो, बनवून देतो.
अजून आपला जो महिना आहे गणपतीसाठी, तर इथं तुम्हाला पाहायला भेटेल.
हो हो.
पण किती रुपयापासून किती हजारापर्यंत आहे?
इथे आपण बघत तर सहा इंचापासून तर आपल्याकडे पा पाच फुटापर्यंत गणपती आपण सेल करतो लोकांना. आणि त्याची प्राईज असेल तर पाचशे रुपयापासून तर एक आठ दहा हजारापर्यंत.
अच्छा, म्हणजे छोटा जो गणपती आहे तो पाचशे रुपयाला.
पाचशे रुपयात कमीत कमी पाचशे रुपये, चार पाच पाच फुटापर्यंत गणपती बा तुम्हाला दाखवेल मी मागं.
आणि किती उंच आणि किती? ओके. तर आता आपण इथं बघणारच आहे.
<laughs>
त्यांचा पत्ता नंबर आपण स्क्रीनवरती देणार आहे, डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. तर आपण आता हे छान छान गणपती बघू, चला.
गजाननं भूतगणाधिसेवितम् कपित्थजम्बूफलसारभक्षितम् उमासुतं शोकविनाशकारणम् नमामि विघ्नेश्वर पादपङ्कजम्.
तर ज्यांना डायमंड वर्क किंवा लेस वर्क जे असतं ते जर नाही करायचे असतील तर तुम्हाला तसे पण गणपती आहे जे ओरिजिनल असतात शॉपमध्ये. आणि ज्यांना ऑर्डरनुसार जर पाहिजे असेल, जसं ज्यांना फेटा पाहिजे असेल बघा तुमच्या आवडीनुसार, आणि छान छान मस्तपैकी धोतर आहे लेस लावलेलं आणि डायमंडचा मुकुट आहे. त्यानंतर शाल, शेला, नंतर अलग अलग प्रकारचे गणपतीचं डेकोरेशन, छान सजावट केलेली आहे. हा टोपीचा बाप्पा, आणि त्यातल्या त्यात बघा तुम्ही हा एक छोटा बाप्पा <laughs> बघा मस्तपैकी आराम करतायत उंदरावरती. तर बघा या गणपती बाप्पा बघायला नवीन नवीन छान छान डिझाईन, बाकीचे बाप्पा तर बुक झालेले आहेत. तर बघा ह्या ठिकाणी स्टोन वर्क किंवा जे पण लेसचं वर्क केलेलं आहे ते तुम्हाला दिसणार नाही. ज्यांना असेच पाहिजे असतील तर असे पण भेटतील. आणि तुम्हाला जर पाहिजे असेल की आपल्याला स्टोन लेस फेटा वगैरे, तर त्या साईडला जे दिलेले आहे तर त्याप्रमाणे तुम्हाला यावरती पण करून देतील, जे तुम्हाला इथं बाप्पा दिसतात. बघा किती छान भव्य आणि सुंदर मूर्ती, मस्त कृष्णाच्या रूपामध्ये.
छानपैकी मस्त त्यांना पिसांचा मागे मस्त छानपैकी हे केलेलं आहे डिझाईन आणि मुकुटला पण लावलेलं आहे. हा जो आपण गंध बालाजींच्या याच्यावरती फेसवरती बघत असतो बघा, त्या टाईपचे बालाजी टाईप बाप्पा. तर बघू शकता हे लाल मातीचे पण बाप्पा आहे, ज्यांना लाल मातीचे प्लास्टर ऑफ पॅरिसचे जसे बाळकृष्ण, नंतर शाडूचे पण आहेत. आपण आता पुढे जातोय, शाडूचे पण आहेत. तर बघा तुम्ही इथं हे बाप्पा, हे डिझाईन छान छान बाप्पा बसलेले बाळकृष्णामध्ये पण भरपूर आहेत. तर बघा अलग अलग कलरमध्ये पण आहे तुम्हाला, जसं शेंदुरी लाल मरून कलरचा किंवा कृष्ण कलरमध्ये, कृष्ण रूपामध्ये बघा हे पण गणपती आहे ज्यांना असे बसवायचे. आणि सगळ्यात मेन म्हणजे जे घरगुती छोटेसे बाप्पा बसवतात की मोठे गणपती बसवत नसतात, तर त्यांच्यासाठी हे शाडूच्या मातीचे पण आहेत. तर जसे छोटे मोठे मीडियम साईजचे बघा ह्या ठिकाणी एकदम छोटे, तर बघू शकतात गाई पण शेजारी केलेली मूर्ती आहे बाप्पाची. इकडे बघा या कलरमध्ये एकदम वेगळाच कलर आहे.
ज्वाला सी चलती है आंखों में जिसके भी दिल में तेरा नाम है, परवाह ही क्या उसका आरंभ कैसा है और कैसा परिणाम है। धरती अंबर सितारे उसकी नजरें उतारे.
तर तुम्ही बघू शकता बाप्पासाठी मखर पण या ठिकाणी तुम्हाला रेडी पाहायला मिळतील. कमीत कमी साडेतीन हजारापासून सुरुवात आहे. जर तुम्हाला छोटं किंवा मोठं पाहिजे असेल तर तर आल्यावर तुम्ही यांना सांगू शकतात आणि आवडीची डिझाईन करू शकतात. बघा ही जी आपण कमान वगैरे डेकोरेशनसाठी करतो तर त्यासाठी पण आहे. आणि या साईडला पण भरपूर मखर डिझाईन तयार केलेले आहे. त्यानंतर आपण गणपती असो, दिवाळी असो, कोणताही सण सणावळी असो, तर त्यासाठी लागत असतात आपल्याला छानपैकी हार, माळ, तोरण. तर या ठिकाणी बघा तुम्ही बघू शकता तितके छान छान माळा आहेत सगळ्या प्रकारच्या, सगळ्या कलरच्या. हे बघा हे मोठ्या साईडचे जे आपण असे पूर्ण दोघं बाजूला किंवा वरच्या साईडला असे लावत असतो, तर हे पण आहे आणि खूप सुंदर आहेत बघा. या ठिकाणी ह्यावेळेला वेगळंच काहीतरी वाटतंय, मस्त छान पानांची गोल्डन वगैरे डिझाईन, छान छोटे मोठे बुके पण आहे, छोट्या छोट्या माळा पण आहे मस्तपैकी. तर बघू शकता इथं आल्यावर तुमच्या चॉईसने तुम्ही घेऊ शकता. तर सगळ्यात मेन म्हणजे बघा किती छान मोठी मूर्ती आहे. ज्यांना एवढ्या साईजची मंडळासाठी मोठे मोठे मंडळ असतात तर त्या मंडळासाठी जर तुम्हाला एवढी मूर्ती घ्यायची असेल तर ही पण आहे. तर ह्या ठिकाणी यांचे जे गणपती आहे छोटे मोठे सगळे बुक झालेले, तर ते किती काळजी घेतात बघा तुम्ही. पेपर आणि कोटिंग म्हणून त्यांनी प्लास्टिकचा पेपर पण ठेवलेला आहे. जोपर्यंत तुमचा गणपती तुम्ही घ्यायला येत नाही तोपर्यंत बघा ते अशी काळजी घेत असतात. तुम्हाला हे सगळे गणपती दिसत आहेत. सगळ्यात मेन म्हणजे लहान मुलांसाठी जर बाप्पा बुक करायचा असेल तर बघा चष्मा घातलेले, स्कूटी चालवणारे बघा छान छान अलग अलग स्कूटी सहित आणि किती सुंदर आकारामध्ये मस्त मुलांना आवडेल इतके छान बाप्पा तयार केलेले आहेत बघा.
अगजानन पद्मार्कं गजाननं अहर्निशम् अनेकदन्तं
एक सौ बीस रुपये डझन ये बडेवाले. डेकोरेशनसाठी जर असे फुलं घ्यायचे असतील तर असे फुलं घेऊ शकता. अलग अलग कलरमध्ये छोटे आणि मोठे दोघांची प्राइस अलग अलग आहे. आणि बघू शकतात एकदम छान एकदम तार गोल्डन तारमध्ये बघा तुम्हाला इथं एक डे डेकोरेशनसाठी पण आहे, कमान आहे गोल राऊंडमध्ये. आणि या माळा आपण मध्ये पण पाहिलेल्या आहेत, पण इथं पण बघा. तुम्ही अजून जर गणपती बुक केलेला नसेल तर तुम्ही इथं या गणपती बघायला, तुम्हाला आवडतील असे छोटे मोठे गणपती इथं आल्यावर तुम्ही बुक करू शकतात. तर नक्की विजिट द्या. यांनी आपल्याला पत्ता सांगितलेला आहे, आपण परत सांगून देतो. डीमार्टच्या शेजारी आणि डीमार्टच्या शेजारी जो ब्रिज येतो त्या ब्रिजच्या खाली आहे. तर nirmiti kala kendra शॉपचं त्यांच्या केंद्राचं नाव आहे, तर नक्की विजिट द्या. ganpati bappa morya. तर चला आता आपण भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
अगजानन पद्मार्कं गजाननं अहर्निशम् अनेकदन्तं भक्तानां एकदन्तम् उपास्महे.